महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान आपण शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन जनतेला दिले होते. ऊस, कांदा व इतर शेतमाल तसेच दुधाच्या दरात वाढ व मराठा धनगर व इतर जात समूहाचे आरक्षण आदी प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे जनतेला आश्वासित केले होते. आपण सत्तेवर आलात व मुख्यमंत्री झालात, मात्र या गंभीर विषयांबाबत आपण चालढकल करत आहात, असा आरोप संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांनी केला आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी अत्यंत कठीण परिस्थितीत असून कर्जबाजारी झाला आहे. महाराष्ट्रात दर दिवशी सरासरी 3 शेतकरी कर्जाच्या विळख्यात आत्महत्या करीत आहेत. आपण निवडणुकीत कर्जमाफीबाबत आश्वासित केल्याने तो मोठ्या अपेक्षेने याबाबत आपणाकडे आस लावून बसला आहे. सरकारने तातडीने सरसकट शेतकरी कर्जमाफी करून बळीराजाला सुखी करण्याची मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. शेतकरी कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस व दूध दर, मराठा व इतर आरक्षण, निवडणुका बॅलेट पेपरवर घेणे आणि अतिवृष्टी झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई तात्काळ जाहीर करून द्यावी आदीसह विविध मागण्यांचा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी करत संभाजी ब्रिगेडच्या वतीने राजेश परकाळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष राजश्री शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष सुदाम कोरडे, जिल्हा महासचिव निलेश बोरुडे, श्याम जरे, अरविंद गेरंगे, लक्ष्मण गायके, राजू काटकर, सोमनाथ गोपाळे, आदिनाथ काळे, शरद जोशी, अभि मेडे, अच्युत गाडे, विठ्ठल डेठे, सचिन काकडे, महेश दानवे, संतोष कोकाटे, घनश्याम काळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये सरकार येऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊन आता 7-8 महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. सातत्यानं कर्जमाफीची मागणी होते. मुळात निवडणुकीमध्ये त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. कर्जमाफीची मागणी केल्यापासून सातत्यानं अनेकदा आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या. महाराष्ट्रामध्ये आज दररोज 3 शेतकरी सरासरी आत्महत्या करतायत आणि याचं प्रमाण वाढत चाललंय. आणि यावर सत्ताधारी म्हणून देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी बोलतायत की बा आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही देतोय, ही चेष्टा केल्यासारखं, टिंगल केल्यासारखं ती लोकं बोलतायत. आमची मागणी आहे की तुम्ही तात्काळ सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. काल परवा आपल्या Ahilyanagar जिल्ह्यामध्ये नेवासे तालुक्यात वडुले इथं बाबासाहेब सरोदे ह्या आमच्या सहकारी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफी होत नाही, कर्जाच्या विळख्यात तो सापडला आणि दुर्दैवानं त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. माझी तमाम शेतकऱ्यांना, नगर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आता आत्महत्या करू नका. संभाजी ब्रिगेड आपल्या पाठीशी आहे. तसे देत नाही ते संभाजी ब्रिगेड निश्चितपणे पाहिल. हे काय सांगते देऊ कुठं नाही म्हणतो, आता तुमचा बाप दिल्याशिवाय राहणार नाही. संभाजी ब्रिगेड मैदानात उतरलेलं आहे. कर्जमाफी बरोबरच आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, सतत झुलवत ठेवण्याचं काम केलं जातं. मराठा आणि मराठा विरोधी ओबीसी हा संघर्ष निर्माण केला जातो. हा संघर्ष निर्माण करणारी ही सत्ताधारी मंडळीच आहेत. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाची मागणी घेऊन फिरतायत. सातत्यानं त्या आरक्षणाच्या मागणीच्या अनुषंगानं ते सातत्यानं धडपडतायत, प्रयत्न करतायत. अतिशय मोठा त्याग त्यांचा आहे. असं असताना सुद्धा जरांगे पाटलाला बदनाम करण्याचं घाणेरडं कृत्य सत्ताधारी मंडळीकडनं होते. सातत्यानं मराठा ओबीसी संघर्ष निर्माण करून त्यामध्ये जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. हे मराठा समाजानं किती दिवस सहन करायचं? मुळात सरकार म्हणून सरकारची जबाबदारी आहे की मराठा ओबीसी संघर्ष होणार नाही, तेढ होणार नाही, अशा पद्धतीचा प्रश्न हा निकाली काढला पाहिजे. मराठ्यांनाही आरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ओबीसी बांधवांवरही अन्याय होणार नाही याची काळजी घेणं ही जबाबदारी सरकारची आहे. सरकार म्हणून त्यांनी ती प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडली पाहिजे. त्या ठिकाणी या राज्यामध्ये सातत्यानं जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारचेच काही बगलबच्चे करतायत. कोणी पत्ते खेळत आहे तर कोणी काय कुठाने करताय, काय शेतकऱ्यांविषयी बोलतायत. हे लाज लज्जा शरम सोडून चाललेलं वर्तन, कोणी डान्स बारच्या तिथं नाचतंय, काय काय कुठाने करतंय, ह्या सगळ्या गोष्टींबाबतीत मुख्यमंत्री महोदय आपण अतिशय म्हणजे RSSच्या याच्यातून मुशीतनं तयार झालेले आहात. आश्चर्य वाटतं, ज्या RSSच्या मुशीत नितीनजी गडकरी तयार झाले तिथंच पंत तुम्ही तयार झाले, पंत तुम्ही काही करायला लागले. परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेड म्हणून नितीन गडकरींबद्दल अतिशय आदराने बोलतो, आदराने व्यक्त करतो की त्या माणसाचा थोडा आदर्श घेऊन पंत आपण काहीतरी काम करा, शेतकऱ्यांसाठी काम करा, ही भूमिका घेऊन आज आम्ही या ठिकाणी लक्षवेध आंदोलन करतोय. आपल्याच घोषणांच्या अनुषंगाने लक्षवेध आंदोलन करून भविष्यामध्ये आज हे लक्षवेध केलंय, भविष्यात शेतकऱ्यांच्या समस्या प्रश्न यावर जर आपण यथोचित निर्णय घेतले नाही, तत्काळ निर्णय घेतले नाही, निश्चितपणे संभाजी ब्रिगेड आक्रमक होईल. 4 दिवसापूर्वी आमच्या बाबासाहेब सरोदे यांनी आत्महत्या केली. ही वेदना आमच्या काळजामध्ये मुख्यमंत्रीमध्ये प्रचंड प्रकर्षानं बसलेली आहे. गेल्या 4 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्या प्रशासनाचाही माणूस तिथं जात नाही किंवा भेट देत नाही. हे दुर्दैव आहे. आपण भेट द्या नका देऊ, तुम्ही भेट द्या म्हणून आमच्या बाबासाहेबांनी आत्महत्या केलेली नाही. बाबासाहेबांनी बलिदान दिले हे तमाम शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या हमी भावासाठी, आणि या बाबतीतला निर्णय संभाजी ब्रिगेड घेतल्याशिवाय राहणार नाही. तीच श्रद्धांजली आमच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बाबासाहेबांना असेल. मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली 27 ऑगस्टला अंतरवली सराटी येथून ते निघतायत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ते मुंबईमध्ये 29ला धडकतायत. त्यांच्यासोबत तमाम मराठा समाजासोबत संभाजी ब्रिगेड आहे. अंतरवली सराटीमध्ये ज्या दिवशी पहिल्यांदा तो हल्ला झाला त्यावेळेला सगळ्यात प्रथम आमचे अध्यक्ष मनोजदादा आखरे, आमचे महासचिव सौरभदादा खेडेकर या ठिकाणी उपस्थित राहिले. पाठिंबा तर दिलाच दिला, परंतु सातत्यानं त्या ठिकाणी आमचे सुदर्शन तारक हे बसून असतात. त्यामुळे त्या आंदोलनात संभाजी ब्रिगेड 100% सहभागी आहे. फक्त मनोजदादांचं आंदोलन हे पूर्णपणे बिगर राजकीय आहे, म्हणून आम्ही त्यामध्ये आमची सगळे राजकीय जोडे बाहेर ठेवून मनोजदादांबरोबर सहभागी आहोत.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने लक्षवेध आंदोलन करत आहोत. हा लक्षवेध याच्यासाठी आहे की या आंदोलनामध्ये आम्ही ज्या काही सर्व मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व देवेंद्र फडणवीस साहेबांनी सत्तेत येण्या अगोदर स्वतः मागण्या केलेल्या होत्या. त्याच्यातला साधा विषय जर आपण पाहिला की 2024च्या विधानसभे अगोदर त्यांनी प्रचारात सांगितलं होतं की सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल. सत्तेत येऊन आता 8-9 महिने झालेत, अद्याप त्यांनी तो निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आमचे संभाजी ब्रिगेड त्यांचं लक्ष वेधू इच्छित आहे की तुम्हीच जाहीर केलेलं आहे तर शेतकऱ्यांना आता कर्जमाफी द्या. 2013-14मध्ये देवेंद्र फडणवीसांनी मराठवाड्यामध्ये सोयाबीन यात्रा काढली होती आणि 12 वर्षापूर्वी मागणी केली होती की सोयाबीनला 8,000 रुपये दर द्या, त्यावेळेस 4,000 रुपये दर होता. देवेंद्रजी, आमची मागणी हीच आहे की 12 वर्षापूर्वी जो दर आहे तो आजही सोयाबीनला तोच दर आहे. त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर तुम्ही जी मागणी केली होती 8,000ची, ती 8,000ची मागणी पूर्ण करा. शेतकरी दुधाचा व्यवसाय करतोय आणि तुम्ही विधानसभेत मागणी केली होती 10 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी की दुधाला 70 रुपये दर दिला पाहिजे. आणि आमची तीच मागणी आहे की या दुधाला 70 रुपये दर द्या आणि हे भेसळयुक्त दूध बंद करा. आमच्या शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि दूध सेवन करणारा आमचा सगळा सर्वसामान्य समाजही अडचणीत आलेला आहे. आणि आमची पुढची मागणी अशी आहे की या निवडणूक आयोग आणि EVM वरती सर्वसामान्य जनतेचा विश्वास राहिलेला नाही. एका संस्थेने सर्वे केलेला आहे, 19 राज्यात 100 लोकसभा आणि 400 विधानसभेमध्ये 72% लोकांनी सांगितले आमचा निवडणूक आयोग आणि EVM विश्वास नाही. म्हणून संभाजी ब्रिगेड अधिकृत मागणी करते, लक्ष वेधतंय की हे EVM बंद करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. जर तुमचं याने लक्ष वेधून जर जाग येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड रस्त्यावरची तीव्र लढाई लढणार आहे.